नमस्कार, मी तहसीलदार बार्शी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बार्शी बोलतोय. दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या बार्शी विधानसभा मतदारसंघाकरिता एकूण 73.10 इतकं मतदान, उत्स्फूर्त असं मतदान आपल्या मतदारांनी केलेलं आहे. आणि बार्शी विधानसभा मतदारसंघाकरिताची जी मतमोजणी आहे ती उद्या दिनांक 23/11/2024 रोजी शासकीय धान्य गोदाम, उपळाई रोड, बार्शी या ठिकाणी होणार आहे. मतमोजणीच्या अनुषंगाने प्रशासनाची जी तयारी होती ती पूर्ण झालेली आहे. मतमोजणीकरिता जो कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग आपल्याला या ठिकाणी नियुक्त केलेला आहे तो जिल्ह्यातील इतर विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी सरमिसळ प्रक्रिया करून या ठिकाणी पुरवण्यात आलेला आहे. उद्याची जी आपली मतमोजणी प्रक्रिया असणार आहे त्याकरिता EVMच्या मतमोजणीकरिता एकूण 14 टेबल आम्ही त्या ठिकाणी निश्चित केलेले आहेत आणि जे पोस्टल मतपत्रिका असणार आहेत त्यांच्या मतमोजणीकरिता एकूण 10 टेबल आपण निश्चित केलेले आहेत. सकाळी 8 वाजता सर्वप्रथम पोस्टलची मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होईल. 8:30 वाजता पोस्टलची जेव्हा सुरुवात झाल्यानंतर अर्धा तासाच्या नंतर 8:30 वाजता आपण EVMची आपली मतमोजणी प्रक्रिया सुरू करणार आहोत. प्रत्येक टेबलवरती एक काउंटिंग सुपरवायझर, एक काउंटिंग असिस्टंट आणि एक मायक्रो ऑब्झर्वर त्या ठिकाणी असणार आहेत. तसेच पोस्टल करिता यावेळेस आपण प्रत्येक टेबल करिता एका अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची पण असे 10 सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आपण नेमलेले आहेत. सर्व तयारी आपली पूर्ण झालेली आहे. बाकीचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते पूर्ण केलेलं आहे. बाहेर आपण मीडिया कक्ष असेल, बाकीचं कम्युनिकेशन सेंटर असेल त्याची तयारी आपण केलेली आहे. जे काही सुरक्षिततेची जी खबरदारी घ्यायची ती आपण घेतलेली आहे. आपल्या कॅम्पसच्या 100 मीटरपर्यंत आपण पेडिस्ट्रियन झोन त्या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे आणि या 100 मीटरच्या परिसरामध्ये कोणालाही वाहन आणायला परवानगी नाही. फक्त केवळ पादचारी मार्ग आपण त्या ठिकाणी घोषित केलेला आहे. आणि मतमोजणी केंद्रामध्ये मग त्या ठिकाणी मतमोजणी प्रतिनिधी असतील, उमेदवार असतील, त्यांचे निवडणूक प्रतिनिधी असतील किंवा आमचे नियुक्त केलेले कर्मचारी असतील, कोणालाही मतमोजणी केंद्रामध्ये मोबाईल असेल, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस असेल, कॅल्क्युलेटर असेल, या अशा इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस आणायला प्रतिबंध त्या ठिकाणी केलेला आहे. सुरक्षिततेच्या अनुषंगाने 3 टियरची आपण या ठिकाणी रचना केलेली आहे. 100 मीटरवरती आपले लोकल पोलीस असणार आहेत. गेटवरती आपल्याकडे SRPFची आपण त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे आणि स्ट्रॉंग रूमच्या आतमध्ये ज्या काउंटिंग हॉलमध्ये ज्या ठिकाणी आपण प्रवेश करणार आहोत त्या ठिकाणी CRPFचं त्या ठिकाणी बंदोबस्त त्या ठिकाणी असणार आहे. मी बार्शी तालुक्यातील सर्व नागरिकांना पण विनंती करतो का विनाकारण कोणीही मतमोजणी केंद्राकडे त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू नये. जो काही आपण वाहतुकीची रचना केलेली आहे त्या अनुसरून आपण आपले वाहतुकीचे जे काही पर्याय आहेत त्या ठिकाणी वापरावेत.
मतमोजणी प्रतिनिधींना पण आपण त्या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना देण्याबाबत आपण ऑलरेडी कॅन्डिडेट्स जे आहेत सगळे त्यांना आपण त्या ठिकाणी सूचना दिलेली आहे. उद्याच्या संपूर्ण प्रक्रियेसाठी बार्शीचं प्रशासन तयार आहे.
टोटल किती
साधारणतः मतमोजणी किती वाजेपर्यंत पूर्ण होईल?
आपण ज्यावेळेस 8:30 वाजता आपला पहिला राऊंड आपण सुरू करणार आहोत, सुरुवातीचा जो पहिला मतमोजणीचा निकाल आहे एक साधारणतः 1.5 ते 2 तासामध्ये येईल आणि त्यानंतर अर्ध्या तासाला आपला एक राऊंड त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. 14 टेबल आपले आहेत, 333 एकूण केंद्र आहेत, त्यामुळे जवळपास 24 मतमोजणीचे राऊंड आपले त्या ठिकाणी होणार आहे.
सध्या सुरुवातीला मोजणी कुठली होणार? पोस्टल मतदान?
पोस्टलची मतमोजणी आपण 8 वाजता सुरू करणार आहोत आणि एकदा का पोस्टलची मोजणी सुरू झाली का 8:30 वाजता EVM ची सुरू होईल.
पोस्टल मतदान साधारण किती आहे?
टोटल किती बंदोबस्त?
पोस्टलचा आकडा किती आहे?
पोस्टल आतापर्यंत आपल्याकडे 3470 मतपत्रिका प्राप्त झालेल्या आहेत आणि जे ETPBS आहे सैनिक मतदारांचे उद्या 8 वाजेपूर्वीपर्यंत आपल्याकडे जे येतील ते आपण घेणार आहोत. म्हणजे जवळपास 3500च्या जवळपास आतापर्यंत आपल्याकडे पोस्टल मतदान.
टोटल कर्मचारी किती?
टोटल आता या ठिकाणी जे कर्मचारी नियुक्त केलेला आहे, जे कर्मचारी मतमोजणीकरिता नियुक्त केलेले साधारणतः 150च्या जवळपास आपण नेमलेला आहे. आणि जी 3 टियर सिस्टीम आहे त्यामध्ये मग 100 मीटरवरती त्या निकषाप्रमाणे आहेत, कॅम्पसमध्ये त्या पद्धतीचे गेटवरती त्या निकषाप्रमाणे आहेत आणि गेटवरती पण आपल्याकडे त्या निकषाप्रमाणे बंदोबस्त दिलेला आहे.